नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर ताईंनो, दत्त जयंती ही येत आहे. दत्त जयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. तर दत्त जयंतीच्या निमित्ताने साप्ताहिक गुरुचरित्र पारायण हे कसे करावे, नियम कोणते पाळावेत, अटी काय आहेत, तर हीच संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गुरुचरित्र पारायण हे नक्की कसं करायचं असतं, नियम काय आहेत, पारायण हे कोणत्या वेळेत करावं. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की गुरुचरित्र पारायण हे नेमकं कधी करायचं, कसं करायचं. तर गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहेत, पारायण हे कोणत्या वेळेमध्ये केलं पाहिजे. तर आता बऱ्याच जणांना हे माहीत नाही की गुरुचरित्र पारायण हे करत कसं केलं पाहिजे, परंतु बऱ्याच लोकांनी गुरुचरित्र पारायण हे केलं आहे आणि बऱ्याच लोकांना याची माहिती देखील आहे. तर गुरुचरित्र पारायण हे कसं करावं, काही जणांना तर याचे चमत्कारिक अनुभव देखील आले आहेत आणि बऱ्याचशा लोकांच्या गुरुचरित्र पारायण हे केल्यामुळे इच्छासुद्धा पूर्ण झाल्या आहेत. काही जणांना ह्या गोष्टी माहीत नसतात की पारायण हे कसं करायचं, तर त्याच्या नियम काय आहेत, अटी काय आहेत आणि पारायण करण्यासाठी शुभ काळ हा कोणता आहे. तर गुरुचरित्र पारायण हे कोणत्या वेळेत करायचं, कोणत्या पद्धतीने करायचं, तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण हे कसं करायचं तेच सांगणार आहे. तर व्हिडिओ हा तुम्ही संपूर्ण बघा. तर मित्रांनो, गुरुचरित्र पारायण करण्यासाठी कोणताच शुभ काळ किंवा शुभ दिवस हा नसतो. तुम्ही कधीही गुरुचरित्र पारायण हे करू शकता, परंतु मार्गशीर्ष महिन्याला विशेष असं महत्त्व आहे, कारण या महिन्यामध्ये दत्त जयंतीही असते. म्हणून भरपूर सेवेकरी हे दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्र पारायण हे करतात. तर तुम्ही हे पारायण दत्त जयंतीच्या आधी व दत्त जयंतीला समाप्त होईल असं गुरुचरित्र पारायण करा. तर मित्रांनो, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण हे करा, तुम्हाला विशेष असा लाभ होईल. ताईंनो, पारायण असं लावा की ते दत्त जयंतीच्या दिवशी संपेल. जर तुम्हाला पारायण हे मार्गशीर्ष महिन्यात चालू करायचं आहे किंवा अन्य कोणत्याही महिन्यात चालू करायचं असेल तर पारायण हे कधी लावावं व कधी संपवावे, तर आपल्याला पारायण हे शनिवारी लावायचं आहे व येणाऱ्या शनिवारी समाप्त झाले पाहिजे, म्हणजेच उद्यापन हे करायचं आहे.
तर आता तुम्हाला गुरुचरित्र पारायण बसवायचं म्हणलं तर तुम्हाला ते घ्यावं लागेल. जर तुम्हाला पारायण घ्यायचं असेल तर ते स्वामींच्या केंद्रात हे मिळून जाईल किंवा आता ते ऑनलाईन देखील मिळून जाईल. तर या पारायणामध्ये सगळी सविस्तर माहितीही दिलेली आहे. गुरुचरित्र पारायण हे सात दिवस केलं जातं व त्याचे नियमसुद्धा सात दिवस पाळायला लागतात. तर आता तुम्हाला सात दिवस फक्त एकच धान्य खावं लागतं. समजा तुम्ही चपाती आणि भाजी खाल्ली तर सात दिवस तुम्हाला फक्त चपाती आणि भाजीच खावी लागते. म्हणून पहिल्या दिवशी तुम्ही जे काही खाणार आहात तर तेच तुम्हाला पुढील सात दिवस खायचं आहे. तर आता याच्यामध्ये एक नियम आहे, जो म्हणजे कांदा लसूण न टाकता जेवण बनवायचं आहे आणि तेच जेवण तुम्हाला खायचं आहे. कांदा व लसूणचा वापर हा करायचा नाही. तर मित्रांनो, गुरुचरित्र पारायण बसविल्यावर तुम्हाला प्रश्न पडला असेल की गुरुचरित्र पारायण बसविल्यावर उपवास हा करतात का, उपवास केला जातो का? तर काही जण दिवसभर उपवास करतात व रात्री जेवतात, तर काही जण हे दोन्ही वेळेस जेवतात. परंतु तुम्हाला एकच जेवण हे सात दिवस खायचं आहे. तर तुम्हाला उपवास करायचा आहे की नाही हे तुमच्यावर आहे, तुमच्यावरती अवलंबून आहे. अजून एक नियम म्हणजे तुम्ही पारायण काळामध्ये बेडवरती किंवा कॉटवरती झोपायचं नाही, चटईवरती तुम्ही झोपायचं आहे. त्यानंतर सात्विक आहारच तुम्ही खाल्ला पाहिजे. पारायण काळामध्ये कोणाशीही वात्रट बोलू नये किंवा कोणावरतीही चिडू नये, मोठ्या आवाजामध्ये बोलू नये. घरात कोणत्याही प्रकारच्या कटकटी ह्या नाही केल्या पाहिजेत. मांसाहार करू नका, मद्यपान करू नका. जरी तुम्ही आपण पारायण करत असलो तरी दुसऱ्यांनी घरात मांसाहार हा करायचा नाही. तर ताईंनो, पारायणाची एकच वेळ ठरवायची आहे. एकतर तुम्ही सकाळी पाच वाजता उठून पारायण केलं तर चालेल, नाहीतर संध्याकाळी करा. तर काही लोक हे पहाटे लवकर उठून पारायण करतात, म्हणजे पाच वाजता उठून पारायण करतात, म्हणजे आठ वाजेपर्यंत त्यांचे अध्याय देखील वाचून होतात. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की अध्याय किती वाचायचे आहेत, तर अध्याय किती वाचायचे आहेत याची संपूर्ण माहिती ही गुरुचरित्र पारायणामध्ये दिली आहे. पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे याची संपूर्ण माहिती ही गुरुचरित्रमध्ये दिली आहे.
तर पारायण हे तुम्ही एकाच ठिकाणी बसून वाचायचं आहे. रोज वेगवेगळी जागाही बदलायची नाही. एकाच ठिकाणी चटई टाकून फोटोसमोर अगरबत्ती लावून बसायचं आहे आणि पूर्ण लक्ष हे केंद्रित करून पारायण तुम्हाला वाचायचं आहे. प्रत्येक शब्दाचा अर्थ न अर्थ, प्रत्येक ओळीचा अर्थ न अर्थ समजून घ्यायचा आहे आणि मगच वाचन करायचं आहे. तर ताईंनो आणि दादांनो, हे काही नियम आहेत गुरुचरित्र पारायणाचे. तर मित्रांनो, पारायण करताना उचकी आली तुम्हाला किंवा खोकला आला तर पाणी हे प्यायचं आहे. पारायण वाचत असताना मध्येच कोणाला बोलायचं नाही. मन पूर्ण एकाग्र असणं खूप गरजेचं आहे. पारायणाला बसताना मन पूर्ण एकाग्र करा. सप्ताहामध्ये फक्त दूध, भात, पोळी इत्यादी आहार घ्यावा. तूप साखर देखील घेतली पाहिजे. त्यानंतर फळे घेतली तर अगदी उत्तम. मीठ, तिखट, आंबट, दही, ताक यासारखे पदार्थ घेऊ नयेत. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सुपारीतून दत्तात्रयांचे विसर्जन करा आणि नैवेद्य आरती करून सुवासिनी भोजन करून सांगता करावी. सांगतेच्या वेळी ब्राह्मण सुवासिनी भोजन दक्षिणा म्हणून द्यावी आणि नैवेद्य हा पुरणपोळीचा स्वयंपाक करावा. कुत्र्यास, गोमातेस नैवेद्य द्यावा. दारावरती कोणी आलं तर त्याला जेवू घाला. तर अशा पद्धतीने तुम्हाला साप्ताहिक गुरुचरित्र पारायण हे करायचं आहे. तर ताईंनो आणि दादांनो, माझ्या व्हिडिओमधील माहितीही तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.